नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत धूमधडाकेबाज बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. Election impact, कर्मचाऱ्याची दिवाळी होणार धूमधडाक्यात. बातमीचे शीर्षक आहे कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार दणक्यात साजरी, जाणून घ्या माहिती. नमस्कार, आपले स्वागत आहे. सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार दणक्यात, कर्मचाऱ्यांना मिळणार अठ्याहत्तर दिवसाच्या पगारा इतका दिवाळी बोनस, तर दोन महिन्याच्या पगाराच्या जास्तीचा बोनस ही कर्मचाऱ्यांना मिळणार. चला तर पाहू ही आनंदाची बातमी. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कर्मचाऱ्यांच्या दिवाळी दणक्यात साजरी होणार आहे, कारण सरकारच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना मोठे बोनस जाहीर केले आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांमध्ये वाताव आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्य किंवा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून दिवाळीचे अत्यंत महत्त्व असते. हे वेगळ्या कारणामुळे खूप महत्त्वाचे असते, कारण या कालावधीत सरकारच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस दिला जातो. हाच दिवाळी बोनस जाहीर करण्यासाठी कर्मचारी आतुरतेने वाट पाहत होते. तसेच बोनस सोबत कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या भेटही सुद्धा देण्यात येतात. त्यामुळे दिवाळी सणाचे महत्त्व कर्मचाऱ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असते. रेल्वे विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता सरकारने अत्यंत महत्त्वाचा एक निर्णय घेतला असून कर्मचाऱ्यांची दिवाळी आता दणक्यात साजरी होणार आहे, कारण सरकारच्या माध्यमातून रेल्वे विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मोठे बोनस जाहीर केले आहेत. कर्मचाऱ्यांना दिवाळी निमित्त अठ्याहत्तर दिवसाच्या पगारा इतका बोनस जाहीर करण्यात आला आहे. सर्वसाधारण दोन महिन्याच्या पगाराच्या जास्तीचा बोनस कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता या निर्णयाचा फायदा देशातील एकाहत्तर पॉईंट बहात्तर लाख रेल्वे कर्मचाऱ्यांना होणार आहे. कर्म सरकारने यावेळी मात्र केलेल्या घोषणेमुळे अठ्याहत्तर दिवसाचा पगार बोनस म्हणून कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि जास्तीत जास्त तो सतरा हजार नऊशे एकावन्न रुपये म्हणून कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. आणि म्हणूनच Active Education YouTube चॅनलने ही बातमी व्हायरल केली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much for watching this video.